म्हणजे गावाची परिस्थिती कशी असू शकते हे तुम्ही मी सांगते गोष्टीवर लक्ष देऊन ऐका. दोन हजार आठला हा हा म्हणत मंदिराचे खापऱ्या वगैरे उतर कौलं उतरवली, बांधकामास सुरुवात झाली, पाया खंदायची वेळ आल्यानंतर पैसे कुणाकडे आहेत? पैसे कुणाकडे नाही. आणि साहेबांना कुठून तरी ती बातमी लागली की बाबा जीर्णोद्धाराचा विषय आहे मुरगुडच्या ग्रामदैवतेचा आणि काम करण्यासाठी तिथं फंड उपलब्ध नाही. त्यावेळी नगरपालिकेवरती साहेब मंडलिकांची सत्ता होती आणि न राहून दोन हजार आठ सालामध्ये कुठल्या साहेबांनी एक निरोप पाठवला की मला त्या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं मदत करायची इच्छा आहे, सहकार्य करायची इच्छा आहे आणि मी फंड देऊ इच्छितोय, तुमचं काय मत आहे म्हणून विचारलं. मग त्यावेळी मुरगुडच्या ग्रामस्थांची बैठक बसली, काय काय करायचं, कसं करायचं. मग आम्ही आणि मंडलिकच्या विरोधात असल्यामुळे आम्ही मागायचं कसं, त्यांच्या दारात जायचं कसं, म्हणून आमचा स्वाभिमान तिथं आडवा आला. आणि त्यावेळी शशीदादा ती गोष्ट आम्ही जरा थांबवली आणि आणायची आणि म्हणजे सर्व म्हणजे चांगल्या हेतून म्हणा, सुयोग्य हेतून म्हणा, आम्ही दोन हजार नऊच्या विधानसभेच्या दृष्टीनं आमची साहेबांची गाठ पडली आणि आमची युती झाली. आणि साहेबांनी आचारसंहिता लागायच्या आत पहिल्या टप्प्यात पन्नास लाखाची ऑर्डर काढली आणि आमच्या कामाला सुरुवात झाली. माझे म्हणजे माझ्या सांगण्याचं तात्पर्य काय की माणूस कसा कामासाठी पछाडलेला आहे, माणसाला काम करण्याची किती उमेद आहे, किती जिद्द आहे, ही ह्या गोष्टीतून लक्षात घेतली पाहिजे. तुमचा आमचा लोकप्रतिनिधी असा तसा नाही, कुठलंही काम सांगायचं आणि ते नाही खेचून आणलं तर परत नाव सांगणार नाही, अशा पद्धतीचे कार्य आपल्या लोकप्रतिनिधीचं आहे. साहेब, मी आपले परत एकदा आभार मानतो की ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा मला एक प्रामाणिकपणे मला न्याय दिला. माझ्या आयुष्याची सुरुवात तुम्ही करून दिली, त्याबद्दल मी कोटी कोटी साहेब आपल्याला नमन करतो, नमस्कार करतो, आभार मानतो. कारण की कुणाच्या तरी कुणाच्याही आयुष्याची सुरुवात व्हायची झाली तर कोणतरी किल्ली देणार लागतो आणि ते माझ्या आयुष्याला सुरुवात देणारा, किल्ली फिरवणारा हा आदरणीय मुश्रीफ साहेब. त्यानिमित्त मी साहेब आपले आभार मानतो. आणि जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगेन की साहेब, आपले हे कार्य जे चालत आहे इथून पुढेही दहा पंधरा वर्ष चालत राहणार आहे, त्यात तुम्ही कुठलीही तमा बाळगू नका. आणि आता सलग सहा वेळा झाले साहेब की कोणतरी तुमच्या डोक्यातले लोकसभेचे काय खुळबिळ घाली, ते देशमुख साहेबांचे रेकॉर्ड तोडल्याशिवाय तालुक्यात हलायचं नाही. साहेबांनी ते देशमुख साहेब काहीतरी नऊ वेळा निवडून आले सलग, साहेबांनी आपण दहा वेळा निवडून द्यायचं, त्याशिवाय इथनं रजा घ्यायची नाही. एवढाच हट्ट मी तुमच्या चरणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.